नमस्कार. अरे आपले पोट आहे तसंच त्यांचंही पोट आहेच ना? इतकी नीच वृत्ती तुमची कशी काय असू शकते? त्या तरुणाचे हाल पाहून अक्षरशः डोळ्यातून येईल पाणी. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आजकाल अनेक लोक नको ते उद्योग करून पैसे कमावत आहेत. त्यातून मिळणारा अमाप पैसा याची त्या लोकांना काहीच किंमत नसते, कारण मुळातच तो पैसा कष्टाने, मेहनतीने आणि प्रामाणिकपणे कमवलेलाच नसतो. पण असे अनेक लोक आहेत जे फक्त दोन वेळच्या जेवणासाठी म्हणून दिवसभर राब राब राबत असतात अन त्यातून मिळणाऱ्या पैशातून स्वतःचा आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. जेव्हा आपण दिवसभर उन्हातान्हात काम करत असतो त्यातून कुठेतरी आपल्याला पैसे मिळत असतात, पण हेच पैसे जेव्हा मिळत नाही तेव्हा मात्र काय? सध्या अशाच प्रकारचा एक व्हिडिओ viral होत असून तो पाहून अक्षरशः तुमच्या डोळ्यातून येईल पाणी. व्हिडिओमध्ये तुम्ही पुढे पाहू शकता की एक लहान मुलगा रेल्वे स्टेशनवर वस्तू विकतो आहे. एका प्रवाशाने त्याच्याकडून वस्तू विकत घेतल्या, पण त्याचे पैसे न देताच तो ट्रेनमध्ये बसून निघून गेला. मुलगा आपल्या मेहनतीचे पैसे मागण्यासाठी ट्रेनच्या मागे धावत जातो, पण तो प्रवासी मात्र त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. ट्रेन हळूहळू पुढे सरकत जाते तेव्हा तो मुलगा मात्र ओरडत पैसे द्यावेत अशी हात जोडून विनंती करत असतो, मात्र तो प्रवासी त्याचे पैसे देत नाही. दुसऱ्या प्रवाशाने हा सगळा प्रकार आपल्या मोबाईलमध्ये शूट करून सोशल मीडियावरती शेअर केला आहे. हा व्हिडिओ पाहून मात्र अनेक नेटकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलं आहे. अनेकांनी या प्रवाशावर नाराजी व्यक्त केली असून निर्दयी आणि स्वार्थी मनुष्य अशा कमेंट्स या व्यक्तीवर केल्या आहेत.